नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांच्या आवडत्या युट्यूब चॅनल Mazi Shetiवर. व्हिडिओ पाहणाऱ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं हो मित्रांनो, सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांसाठी सर्वात महत्त्वाचा व्हिडिओ की आता आपल्या सोयाबीनचा विचार केला तर सध्याच्या कंडिशनला सोयाबीनच्या पिकावरती केसाळ अळीचं संकट निर्माण झाले. बहुतांश भागामध्ये या केसाळ अळीने सोयाबीनच्या पिकातील पानं जी आहेत याला या ठिकाणी खाऊन टाकलेलं आहे. जर याच पद्धतीनं केसाळ अळीचा अटॅक होत राहिला तर काही दिवसातच आपलं सोयाबीनचं संपूर्ण पीक नष्ट होण्याची भीती आहे. अशा परिस्थितीमध्ये हवालदिल झालेल्या कास्तकार बांधवांनी या ठिकाणी एक प्रश्न उपस्थित केला आहे की सर, या केसाळ अळीचा बंदोबस्त करण्यासाठी कोणतं औषध आहे का? तर मित्रांनो, आपल्या सर्वांसाठी घेऊन आलो आहे एक असा व्हिडिओ की ज्या व्हिडिओमध्ये या केसाळ अळीचा बंदोबस्त करण्यासाठी मी काही उपाय घेऊन आलो आहे आणि या उपायाचा जर वापर केला तर 100% मित्रांनो या केसाळ अळीचा आपण नायनाट 2 दिवसात करू शकतो. मग आपल्या शेतातून जर या केसाळ अळीला आपल्याला 100% नष्ट करायचं असेल तर हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पहा. आवडला तर लाईक करा, कास्तकार बांधवापर्यंत हा व्हिडिओ पाठवण्यासाठी जरूर शेअर करा, सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेल ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांसाठी सर्वात महत्त्वाचा व्हिडिओ की आपल्या शेतामध्ये आलेल्या केसाळ अळीचा बंदोबस्त करण्यासाठी हा उपाय करा. मग असा कोणता तो उपाय आहे की ज्याचा वापर केल्याने आपण या केसाळ अळीचा 100% बंदोबस्त करू शकतो? चला बघूया. बघा मित्रांनो, ज्या वेळेस आपल्याकडे असणारी परिस्थिती आपण बघतो त्यावेळेस असणारं ढगाळ वातावरण आणि कधी कधी असणारं कोरडं वातावरण या किडीसाठी अत्यंत अनुकूल मानलं जातंय. मग अशा परिस्थितीमध्ये जर विचार केला तर हीच ती परिस्थिती असते की जी या केसाळ अळीसाठी पोषक असते आणि सध्याच्या कंडिशनला या केसाळ अळीनं आपल्या सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांवरती अडचण आणलेली आहे. अशा परिस्थितीमध्ये घाबरून न जाता मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाची पहिली गोष्ट करा की आपण मार्केटमध्ये जाऊन त्या ठिकाणी इमामेक्टिन बेन्झॉइट किंवा क्लोरोपायरीफॉस नाही तर फिनॉलफॉस घेऊन या. हे आणल्यानंतर याचं जसं प्रमाण रेकमेंड केले, शिफारस केली, कारण कोणतं 1 लिटरला 3 ml, कोणतं 1 लिटरला त्या ठिकाणी 2 ml आहे. या पद्धतीनं घेऊन यायचं मित्रांनो. जर प्रादुर्भाव जास्त असेल तर थोडं 50% औषध घेऊन या, म्हणजे अडचण नको. आणि एकदा हे औषध आणल्यानंतर जर पाऊस दिसत असेल तर स्टिकर सुद्धा सोबत घेऊन या, मिक्स करून एक स्प्रे घेऊन टाका. जर हा आपला स्प्रे 8 दिवस लांबला तर या केसाळ अळीच्या हातातून आपल्या पिकाला आपलं वाचवणं कठीण जाईल. म्हणून या प्रसंगी एकच काम करायचं मित्रांनो, की आपल्याला काय करायचंय, या ठिकाणी तात्काळ औषध जाऊन आणायचे मित्रांनो आणि फवारणी करून घ्यायचे आहे. भले मग एकच्या जागी 2 फवारण्या झाल्या ते हरकत नाही. दुसरी महत्त्वाची गोष्ट लक्षात घ्या मित्रांनो, तर हे करायचं सांगितलं, त्यासोबत एक काम करा, कोळपण आता होत नसेल कारण गुडघ्याच्या वरी सोयाबीन जर गेला असेल तर अशा परिस्थितीमध्ये आपण कोळपण जर केलं तर आपल्या सोयाबीनच्या ज्या मुळ्या आहेत त्या ठिकाणी तुटून पडण्याची भीती असते. मग अशा परिस्थितीमध्ये एकच काम करायचं मित्रांनो, एकरामध्ये आपण जर 10 ते 15 पक्षी थांबे लावले तर या माध्यमातून सुद्धा आपण 20 ते 30% या किडीचा नायनाट करू शकतो. आणि हे पक्षी थांबे एकदा लावले की पुन्हा काढून घ्यायचे नाही. पक्षी थांबे कसे तयार करायचे, एक समजा आपण एक उभा बांबू घेतला आणि त्यात आडवी फळी लावली, बस 4-5 पक्षी बसतील इतकं, ते जर जमिनीमध्ये 1 फुटभर 1.5 फूट जर आपण खोल त्या ठिकाणी जर रोवून टाकली तर अडचण नाही. फक्त आपल्या पिकापेक्षा काय की 1 फूट उंच त्याची उंची यायला पाहिजे, म्हणजे अडचण नाही. या पद्धतीनं जर आपण त्या ठिकाणी आमूलाग्र पद्धतीने एक फवारणी जर तात्काळ घेतली, मग इमामेक्टिन बेन्झॉइटची घ्या, क्लोरोपायरीफॉसची घ्या, नाही तर फिनोलफॉसची घ्या, काय अडचण नाही, पटकन घेऊन टाका. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट मित्रांनो की पक्षी थांबे आवर्जून लावा. पक्षी थांबे फक्त या केसाळ आळीचाच बंदोबस्त नाही तर भविष्यामध्ये जे काही कीटक आहेत त्यांच्या सुद्धा बंदोबस्तासाठी अत्यंत उपयुक्त पडत आहेत. तर मित्रांनो या पद्धतीनं आपण जर एकात्मक कीड नियंत्रण केलं तर 100% तुम्हाला सांगतो 2च दिवसात या किडीचा असणाऱ्या या अळीचा नायनाट 100% आपण करू शकतो. पण कधी सांगतो, घाबरून जायचं नाही, ताण घ्यायचं नाही, काय असलं कमेंट सेक्शनमध्ये लिहून कळवा, तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून मी उत्तर देत राहील. हा व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, सामान्य कास्तकार बांधवापर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेल ऑल करा, यामुळे ना प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर मित्रांनो अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या युट्यूब चॅनल माझी शेतीवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाचे आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून पुन्हा एकदा खूप खूप आभार.